आता पहिल्यासारखं जेलमधून सरकार चालवणं शक्य होणार नाही. केंद्र सरकारने आणलाय नवीन कायदा. भारताच्या इतिहासातील एकशे तिसावी घटना दुरुस्ती. मंत्री, मुख्यमंत्री किंवा मग स्वतः पंतप्रधान सुद्धा यातून वाचू शकणार नाही. काय आहे हा कायदा आणि विरोधकांनी थेट अमित शहांच्या अंगावरच याचा मसुदा फाडून का फेकला, जाणून घेऊया आजच्या भागात. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं यूट्यूब चॅनल maharashtra katta. केंद्रातलं भाजप सरकार घेऊन येत आहे नवीन घटना दुरुस्ती, ज्यामध्ये अशा कोणत्याही गुन्ह्यात ज्याची जास्तीत जास्त शिक्षा पाच वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त आहे, या गुन्ह्यात एखादा राज्यातला, केंद्रातला किंवा केंद्रशासित प्रदेशातला मंत्री, मुख्यमंत्री किंवा मग स्वतः पंतप्रधान जरी तीस दिवसापेक्षा जास्त जेलमध्ये राहिले तर त्यांना त्यांच्या पदाचा राजीनामा द्यावा लागेल. याला राजकीय गुन्हेगारीकरण कमी करण्यासाठीचं टाकलेलं पाऊल म्हटलं जातं. याआधी बरेचसे असे नेते होते ज्यांना जेलमध्ये जावं लागलं होतं संविधानिक पदावर असताना, तरीही त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला नव्हता. याचं ताजं उदाहरण म्हणजे दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल. त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले, स्वतः मुख्यमंत्री असताना त्यांना अटकही झाली, परंतु त्यांनी जेलमध्ये असताना आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला नव्हता. यालाच छेद देणारा हा कायदा केंद्र सरकार आणत आहे. याची जुनी उदाहरणं पाहायला गेलं तर जयललिता असू द्या, लालू प्रसाद यादव असू द्या, हे मोठ्या पदावर असताना जेलमध्ये गेले होते. आता जर एखाद्या राज्यातला मंत्री असेल ज्याच्यावर पाच वर्षापेक्षा जास्तची शिक्षा असणारा कोणता गुन्हा दाखल झाला, त्यासाठी न्यायालय किंवा पोलीस कोठडीत त्यांना राहावं लागलं तर मुख्यमंत्र्यांच्या सल्ल्याने तीस दिवसाच्या आत राज्यपाल त्यांचा राजीनामा घेतील. तसं नाही झालं तर एकतीसाव्या दिवशी आपोआप ते या पदास अपात्र होतील. स्वतः मुख्यमंत्री अशा प्रकारच्या गुन्ह्यात तुरुंगात असतील तर पंतप्रधानांच्या सल्ल्याने राष्ट्रपती त्यांचा राजीनामा घेतील आणि स्वतः पंतप्रधान अशा पद्धतीच्या गुन्ह्यात तुरुंगात असतील तर एकतीसाव्या दिवशी आपोआप ते या पदासाठी अपात्र होतील. तुम्हाला घटना दुरुस्ती समजली असेल. आता लक्षात घेऊया की याच्या आधी या प्रकारच्या गुन्ह्यात काय तरतूद होती. याआधी दोन वर्षापेक्षा जास्तची शिक्षा असणाऱ्या गुन्ह्यात एखादा मंत्री किंवा विधिमंडळ किंवा संसदेचा सदस्य गुन्हेगार सिद्ध झाला, म्हणजेच न्यायालयाने निकाल दिला तर त्याला त्याच्या पदावरून हटवण्याचा कायदा होता. पण यातून बहुतेक सर्व राजकीय मंडळी सुटायची.
कारण आपल्याकडे एका न्यायालयात जरी त्याच्यावर निर्णय झाला तरी त्याच्यावर वरिष्ठ न्यायालयात दाद मागायची संधी आहे. त्यामुळे या केसेस वर्षानुवर्ष चालायच्या, परंतु आत्ताच्या कायद्यातून ही पळवाट पूर्णपणे बंद झाली आहे. एखादा नेता ज्याच्यावर नुसते आरोप आहे आणि त्यासाठी जरी तो न्यायालयीन कोठडीत किंवा पोलीस कोठडीत तीस दिवसापेक्षा जास्त राहिला तरी त्याचा राजीनामा घेण्याचा अधिकार या कायद्यामुळे मिळतो. आता महत्त्वाचा प्रश्न येतो की विरोधी पक्ष या विधेयकाला विरोध का करत आहेत? संसदेत याचे विधेयक वाचून दाखवताना विरोधी नेत्यांनी थेट अमित शहांच्या अंगावर याचा मसुदा फाडून का फेकला? तर मंडळी, भाजपची आजवरची वाटचाल पाहता हा कायदा काही भ्रष्ट नेत्यांना चाप लावण्यासाठी आणलेला नाही, तर भाजपच्या विरोधात असलेल्या नेत्यांना चौकशीच्या फेरीत अडकवायचं आणि जेलवारी झाली की तीस दिवसात राजीनामा, मग तो मंत्री असो किंवा मग मुख्यमंत्री. हेच त्यांनी दिल्लीत केजरीवालांसोबत केले आणि झारखंडमध्ये तिथल्या मुख्यमंत्र्यांसोबत केले. भाजप वगळता इतर पक्षात मोठी घराणी ही पक्षाच्या आणि सत्तेत असली तर सत्तेच्या केंद्रस्थानी असतात. त्यांच्यावर जर विविध केंद्रीय यंत्रणेच्या माध्यमातून चौकशीचा ससेमिरा लावला आणि पोलीस कोठडीत महिनाभर डांबले तर त्या घराण्यावर अवलंबून असणारे पक्ष आणि सत्ता पूर्णपणे कोलमडतील. हाच आरोप विरोधी पक्षातले नेते करत आहेत. परंतु कितीही विरोध झाला तरी संख्याबळाच्या ताकदीवर भाजप ही घटना दुरुस्ती करूनच घेईल याची शक्यता अधिक आहे. भाजप अनेक दाखले देऊन हा कायदा कसा योग्य आहे आणि राजकारणातलं गुन्हेगारीकरण कमी करण्याच्या नावाखाली याची चांगली जाहिरात करत आहे. परंतु आजपर्यंत तरी त्यांच्यासोबत सत्तेत असणाऱ्या भाजप समर्थक नेत्यावर आणि पक्षावर यू ए पी ए सारखा कायदा वापरला गेला नाही. त्यामुळे या आणखी एका घटना दुरुस्तीची पारदर्शक अंमलबजावणी होणार का, हा प्रश्न जाणकार विचारत आहे. मित्रांनो, तुमचं या नवीन कायद्याबद्दल काय मत आहे? नक्कीच कमेंटमध्ये सांगा. भाजपने आणलेला हा कायदा खरंच राजकारणातल्या गुन्हेगारी पार्श्वभूमी असणाऱ्यांना संपवून टाकेल का, की हे भाजपसाठी ईडी सारखंच आणखी एक शस्त्र म्हणून काम करेल? कमेंटमध्ये आपल्या प्रतिक्रिया नक्की सांगा आणि maharashtra katta या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.